डॉक्टर सुजय विखे यांनी पत्रकारांची केली मजा, पत्रकार नाराज. निवडणुकीनंतर जिल्ह्याची माहिती नसलेल्या लोकांना विचारतात तुम्हाला काय वाटते? निवडणुकीनंतरच हातात चॅनलचा माईक घेऊन फिरणारे हे पत्रकार नाहीत. महायुतीचे उमेदवार सुजय विखे पाटील यांची पत्रकारांची खिल्ली, पत्रकार संतापले. आजकाल कॅमेऱ्याने चित्रीकरण करणारे, जास्त चॅनलचे माईक हातात घेऊन फिरणारे लोक. पंधरा दिवसांपूर्वी या वाहिन्यांचे पत्रकार जिल्ह्यात माहीत नव्हते. आता लोकांसमोर जाऊन विचारतात तुम्हाला काय वाटतं? लोकसभा निवडणुकीनंतर हे चॅनलवाले हातात माईक घेऊन बाजारात फिरताना दिसणार नाहीत. लोकांना विचारतात, हा पत्रकारही नाही. महाआघाडी अहमदनगर दक्षिण लोकसभा मतदारसंघातील उमेदवार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी विविध वाहिन्यांच्या पत्रकारांची खिल्ली उडवल्याने पत्रकारांमध्ये खळबळ उडाली आहे. अहमदनगर दक्षिण लोकसभा मतदारसंघातील गाव, बाजारात मतदारांची काय भावना आहे, हे जाणून घेण्यासाठी वाहिनीच्या गाव, बाजारात फिरणाऱ्या पत्रकारांची सुजय विखे पाटील यांनी खिल्ली उडवली आहे. अहमदनगर दक्षिण लोकसभा मतदारसंघातील शेवगाव तालुक्यातील चापडगाव या ठिकाणाहून हा सर्व आढावा घेतला आहे Lakshya news चे रिपोर्टर हुसेब वरपे अहमदनगर यांनी.
हल्ली कॅमेरावाले भरपूर झाले शूटिंग काढणारे, आणि त्यापेक्षा जास्त ते माईकचं बांबू घेऊन फिरणारे झाले. ते कोणत्या चॅनलचे कधी तर चॅनल पंधरा दिवसापूर्वी या नगर जिल्ह्याला माहीत नव्हता, पण अचानक त्या कॅमेऱ्यासमोर त्याच्या दांडक्यावर एखादं चिन्ह लागतंय आणि तो माणसाला जाऊन विचारतो, तुम्हाला काय वाटतं, तुम्हाला काय वाटतं, तुम्हाला काय वाटतं, तुम्हाला काय वाटतं. विषय हा नाही की त्यांना विचारलं जातं, विषय हा आहे की एक दिवस अगोदर येऊन त्यांना तयार केलं जातं की काय बोलायचंय. बरोबर तो व्यक्ती तिथं बसलेला असतो, बरोबर दांडका घेऊन तो माणूस तिथं जातो. आणि हे सगळे जे मुलाखती घेणारे लोक आहेत त्यांचे चेहरे लक्षात ठेवा, हे परत तेरा मे नंतर तुम्हाला कधीच आयुष्यभर दिसणार नाही, कारण की हे पत्रकारच नाहीये, कारण की हे पत्रकारच नाहीये. जसं समोरच्या आमच्या उमेदवारांकडे प्रत्येक गोष्ट भाड्याने आहे, तसे काही लोक हे दांडके घेऊन तुम्हाला काय बरं एक गडी असा पेटलेला मुंगीचा.